नमस्कार, welcome to InfoGod channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त असाल व जिथे असाल तिथे InfoGod 4597 हा चॅनल बघत असाल व त्यावरील नवीन माहिती तसेच स्तोत्र मंत्र ग्रंथपठण तुम्ही फॉलो करत असाल, तसेच उपासना देखील तुम्ही करून बघत असाल. जे फर्स्ट टाईम InfoGod 4597 हा चॅनल बघतात त्यांना मी सांगू इच्छिते की InfoGod 4597 हा एक स्पिरिच्युअल चॅनल आहे. यावरती आपण स्तोत्र मंत्र ग्रंथपठण घेत असतो, स्पिरिच्युअल प्लेसेसला आपण व्हिजिट करत असतो व काही स्पिरिच्युअल हिलिंग देखील आपण या चॅनलवरती शिकत असतो. तर आजचा तर व्हिडिओ बघा, आजचा इंटरेस्टिंग टॉपिक आहे, तुम्हाला नक्की आवडेल आणि बाकीचे पण व्हिडिओ बघा. आणि जर तुम्हाला InfoGod 4597 ह्या चॅनलवरील माहिती व व्हिडिओज आवडत असतील तर InfoGod 4597 ह्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा व रोजच्या नोटिफिकेशन्स चेक करत राहा. तर आता आपण व्हिडिओमध्ये पुढे जाऊया. जसं की मी सांगितलं, आपण स्पिरिच्युअल प्लेसेसला व्हिजिट करत असतो, तिथली माहिती घेत असतो. तर असंच एक इंटरेस्टिंग स्पिरिच्युअल प्लेस आपण ह्या टॉपिकमध्ये जाणून घेणार आहोत. काहींना हे प्लेस ऑलरेडी माहिती असावं असा माझा अंदाज आहे. तर पुण्यामध्ये वीर म्हणून एक छोटंसं खेडेगाव आहे जे पुरंदर तालुक्यामध्ये आहे व पुण्यापासून साधारण 50 to 60 किलोमीटरवरती वीर हे गाव वसलेलं आहे. तसंच सासवडपासून हे वीर गाव 25 किलोमीटरवरती आहे व सासवडमध्येच हे गाव आहे, म्हणजेच पुरंदरमध्येच हे गाव आहे. तर श्री क्षेत्र वीर येथील माहिती आपण जाणून घेणार आहोत. जर तुम्हाला माहिती असेल तर श्री क्षेत्र वीर येथे जागृत देवस्थान आहे श्रीनाथ म्हस्कोबा यांचे व आत्ता माघ महिन्यामध्ये हिंदू कल्चरनुसार यात्रा सुरू आहे तिथे. हो, श्री क्षेत्र वीर येथील श्रीनाथ म्हस्कोबा यांची यात्रा दरवर्षी माघ पौर्णिमेपासून माघ अमावस्येपर्यंत अशी 15 दिवस चालते व महाराष्ट्रामध्ये एकमेव असं जागृत देवस्थान आहे कालभैरवांचं किंवा जेवढे पण देवदेवता असतील यापैकी की इथेच फक्त वीर येथेच फक्त 15 दिवस यात्रा चालते. एवढी मोठी यात्रा उत्साहामध्ये भव्य दिव्य यात्रा, एवढी लेंदी जास्त काळ यात्रा 15 दिवसांची कुठेही चालत नाही. मॅक्सिमम 1 किंवा 2 किंवा 3 दिवसाच्या यात्रा महाराष्ट्रामध्ये किंवा भारतात इतर ठिकाणी चालतात. तर श्री क्षेत्र वीर येथील श्रीनाथ म्हस्कोबा हे एकमेव एवढे जागृत व असं भव्य दिव्य असं देवस्थान आहे की तिथे 15 दिवस यात्रा चालते माघ पौर्णिमेपासून माघ अमावस्येपर्यंत. तर लास्ट वीकपासून ही यात्रा सुरू झालेली आहे व ऑलमोस्ट माघ पौर्णिमेपासूनची पंचमी देखील उलटून गेलेली आहे. पंचमीपासून येथे खास काही कार्यक्रम व छबिना देखील असतो देवाचा. तर थोडक्यात आपण ह्या देवस्थानाविषयी व यात्रेविषयी माहिती जाणून घेऊयात. जसं की मी आधी सांगितलं की हे एकमेव असं जागृत असं श्रीनाथ म्हस्कोबांचं कालभैरवांचं ठिकाण आहे, क्षेत्र आहे की 15 दिवस यात्रा चालते. तर प्रत्येक दिवशी काही ना काही नवीन असतं या यात्रेमध्ये. या यात्रेमध्ये श्रीनाथ म्हस्कोबा यांचं लग्न माता जोगेश्वरी बरोबर लावलं जातं. म्हणजे पूर्ण हळद हे ते करून, उखाणे घेऊन, पूर्ण वरात मिरवणूक काढून देवाचं लग्न इथे माघ पौर्णिमेच्या दिवशी रात्री लावलं जातं. व इथे हे देव कसे प्रकट झाले ते देखील मी आत्ता तुम्हाला थोडक्यात सांगते. तर इथे ह्या गावामध्ये, वीर या गावामध्ये एक धनगर राहत असे व धनगरांचं काम असतं की त्यांच्या ज्या मेंढ्या शेळ्या असतात त्या वळत राहणं व एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी जाणं. तर तो ह्या गावी राहण्याआधी, श्री क्षेत्र वीर येथे राहण्याआधी बेळगाव येथे एका छोट्याशा खेड्यामध्ये राहत होता. त्या खेड्याचं नाव सोनार असं आहे आणि बेळगाव आपल्याला माहिती महाराष्ट्राच्या बाउंड्रीवर आहे. तर बेळगाव येथील सोनार या गावामध्ये हा खेडूत धनगर जो होता तो राहत होता व तो शेळ्या वळण्याचं काम करायचा. तर तिथे श्रीनाथ नावाचं एक जागृत कालभैरवांचं देवस्थान आहे सोनार ह्या गावी. तर तो त्यांची उपासना, तिथे प्रार्थना, तिथे जाऊन जे काय असेल आरती, जे काही देवाचं असेल पूजा विधी, ते तो फॉलो करत असे. तिथे जाऊन त्यांचे दर्शन घेणे, त्यांची भक्ती करणे श्रीनाथांची, हे तो ते करत असे. जेव्हा तो बेळगावी त्याच्या शेळ्या मेंढ्या वळत होता तेव्हा व तो ते न चुकता करत होता. पण त्याचं मुख्य काम होतं की शेळ्यांना मेंढ्यांना इकडं तिकडं नेऊन विकणे किंवा एका गावातून दुसऱ्या गावी जाणे. असं करत करत काही वर्षांनी तो फिरत फिरत श्री क्षेत्र वीर येथे आला. तर त्याआधी हे श्री क्षेत्र नव्हतं, तर छोटंसं खेडं होतं वीर म्हणून. पण इकडे आल्यानंतर तो घरगुतीच उपासना करत होता, पण त्याच्या डोक्यातून हा देव काही गेलेला नव्हता श्रीनाथ. त्याची भक्ती जडलेली होती ह्या देवावरती, श्रीनाथ ह्या देवावरती, ह्या कालभैरवावरती. तर तो दिवसेंदिवस मनातल्या मनात डिसाईड करायचा की एक दिवस जाऊन पुन्हा त्या गावी, बेळगावी सोनार ह्या गावी मी दर्शन घेईल श्रीनाथांचं. असं त्याला अनेक वर्ष वाटत राहिलं, पण त्याची इच्छा पूर्ण झाली नाही. तर त्याची भक्ती ही अत्यंत दृढ होती आणि खूप तळमळ लागलेली त्याला देवाचं दर्शन घेण्याची, पण त्याला काही समजत नव्हतं काय करावं, कारण त्याचं जे त्याचं काम होतं ते याच क्षेत्रामध्ये, याच गावामध्ये पसरलेलं होतं आजूबाजूला. तर काही कारणाने तो जाऊ शकला नाही. पण त्याच्या भक्तीची तळमळ ही खूप नितांत होती व त्याच्या भक्तीवर व त्याच्या भक्तीची जी तळमळ आहे त्यावर प्रसन्न होऊन त्या गावचा, बेळगाव येथील सोनार ह्या गावचा जो देव होता श्रीनाथ, तो घोडे उड्डाण करून श्री क्षेत्र वीर येथे प्रकट झाला आपल्या भक्ताला दर्शन देण्यासाठी, म्हणजेच ह्या धनगराला तो दर्शन देण्यासाठी प्रकट झाला. तर अशा प्रकारे तिकडचा देव म्हणजे बेळगाव येथील सोनार गावचा देव हा श्री क्षेत्र वीर येथे प्रकट झाला व इथे प्रकट झाल्यामुळे त्याचं इथलं पण एक मुख्य ठाण बनलं श्रीनाथ यांचं. तर श्रीनाथ कालभैरव हे मुख्य काशीचा कोतवाल आहे. आपल्याला माहिती आहे की ते कालभैरवाचं रूप आहे काशीचं कोतवालाचं. तर तोच देव हा दोन्हीकडं आहे, म्हणजे सोनार हे जे गाव आहे बेळगावमधलं तिथे, व तोच देव इकडे घोडे उड्डाण करून आल्यामुळे श्री क्षेत्र वीर येथे आहे. पण ते जेव्हा प्रकट झाले इथे वीर या गावी, तेव्हा ते स्मशानामध्ये प्रकट झाले देव. म्हणजे कालभैरव आहे ते महादेवांचं रूप आहे व महादेव हे स्मशानातच राहतात, त्याचप्रमाणे त्यांनी केलं. घोडे उड्डाण करून ते वीर या गावी आले व जिथे प्रकट झाले ते आपल्या भक्ताला दर्शन देण्यासाठी ते होतं स्मशान. त्यामुळे स्मशानात प्रकट झाल्यामुळे श्रीनाथांच्या ह्या रूपाला श्रीनाथ म्हस्कोबा असं देखील म्हणलं जातं. स्मशानात ते प्रकट झाल्यामुळे हा जो कालभैरव देव आहे श्री क्षेत्र वीर, ह्याला पूर्ण नाव श्रीनाथ म्हस्कोबा असं आहे. तर अशा प्रकारे हा देव काशीचा कोतवाल हा श्री क्षेत्र वीर येथे आला आपल्या भक्ताला दर्शन देण्यासाठी व भक्ताला कृतकृत्य केलं त्यांनी दर्शन देऊन. व तेव्हापासून या आख्यायिका प्रसिद्ध आहे की कसा देव आपल्या भक्ताच्या मागे मागे येतो, त्यांच्या तळमळीने भक्तीने प्रसन्न होऊन त्यांना दर्शन देतो व ठिकठिकाणी प्रकट होतो. तसंच इथे देखील प्रकट झाला वीर येथे व अशा प्रकारे तिथे तो सगळ्या लोकांमध्ये प्रसिद्ध होऊन इथेच वास करू लागला. व अशी मागचे अनेक thousands of year, 500s of year back ही परंपरा चालूच आहे श्री क्षेत्र वीर येथे त्यांची यात्रेची व ते जागृत देवस्थान असण्याची श्रीनाथ म्हस्कोबा यांचं. तर ह्या ठिकाणी तुम्ही नक्की व्हिजिट करा, तुम्हाला तिथे गेल्यानंतर खूप पॉझिटिव्ह वाटेल. आणि अजून यात्रा 8 ते 10 दिवस बाकी आहे, 8 दिवस पूर्ण झालेले आहे आणि ह्या 15 दिवसामध्ये तिथं वेगवेगळे कार्यक्रम केले जातात. जसं मी सांगितलं की माघ पौर्णिमेपासून देवाचं लग्न असतं, तर जे नॉर्मल माणसांचं लग्न असतं त्याच प्रकारे लग्न लावलं जातं माता जोगेश्वरी बरोबर, पण ते रात्री असतं पौर्णिमेच्या चांदण्यामध्ये माघ पौर्णिमेला ते झालेलं आहे. पण त्यानंतर छबिना असतो 10 दिवस, 10 ते 15 दिवस साधारण तिथे पूर्ण गावामध्ये मिरवणूक काढली जाते छबिना म्हणजे. आणि गुलालाची एक उधळण असते, गुलाल हे एक पॉझिटिव्ह ब्लेसिंग्ज म्हणून वापरलं जातं ह्या देवस्थानाला. हळदी कुंकवाच्या ऐवजी गुलाल वापरला जातो. आणि छबिना असतो, मिरवणूक काढली जाते, देवाला मिरवलं जातं पालखीत बसवून आणि खूप खूप उत्साहामध्ये भव्य दिव्यतेत हा सोहळा पार पडतो 15 दिवस. तसेच जसे हा जो देव आहे श्रीनाथ म्हस्कोबा, असे अनेक कालभैरवांची रूपं आजूबाजूला आहेत पुण्यामधल्या छोट्या छोट्या गावांमध्ये, खेड्यांमध्ये आणि आजूबाजूच्या पण शहरांमध्ये. तिथून ते इतर पालख्या पण ह्या देवस्थानी ह्या 15 दिवसामध्ये येतात, तळ ठोकून राहतात व ते जेव्हा येतात इतर गावच्या पालख्या इतर देवांच्या, जसं की इथे पुरंदरमध्येच कोडीत हे गाव आहे. Then अजून वाईवरून पण एक येते, कनेरीची पण एक पालखी येते, पुण्यातून कसब्यातून पण एक पालखी येते. तर ते पण जेव्हा देव येतात कालभैरवांची वेगवेगळी रूपं ह्या कालभैरवांना भेटायला श्रीनाथ म्हस्कोबांना, तेव्हा ते काठी मानाची घेऊन येतात. व ही माघ पौर्णिमा झाल्यापासूनचा जो 5वा दिवस असतो तेव्हा त्यांची काठी भेटवण्याची एकमेकांना पद्धत असते व मारामारी हा पण सोहळा बघण्यासारखा असतो, ते सुरू होतं इथे. तर असे वेगवेगळे कार्यक्रम, वेगवेगळे फंक्शन्स, सोहळे इथे पार पडतात ह्या 15 दिवसांमध्ये आणि अत्यंत उत्साहामध्ये, सकारात्मकतेमध्ये आणि असं शुभ संकेतामध्ये, शुभ मुहूर्तांमध्ये अनेक गोष्टी इथे केल्या जातात. आख्यायिका सांगितल्या जातात, वर्षभराचं भविष्य, रोगराई येणार आहे का नाही किंवा चांगल्या घटना घडणार आहेत का नाही, बदल होणार आहे का नाही, क्रांती होणार आहे का नाही भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये, ते देखील भाकीत काही लोक करतात. त्याच्यानंतर देवाचं इतकं म्हणजे सोहळा बघण्यासारखा असतो की नयनरम्य असा त्याच्या लग्नाचा सोहळा असतो श्रीनाथ म्हस्कोबांचा माता जोगेश्वरी बरोबर. ते बघण्यासाठी, दर्शन घेण्यासाठी, त्यांचं दिव्य दर्शन घेण्यासाठी अनेक भाविक इथे येतात. 15 दिवस इथे येऊन राहतात तळ ठोकून. आणि लहान मुलांना पण तिथे जेवण भोजन म्हणजे गोपाळ भोजन घालण्याची पद्धत आहे, घरोघरी घातले जाते. आपल्याला जरी घालायचं असेल तिथे जाऊन तर आपण घालू शकतो. आणि तिथे अशी पद्धत आहे की जर ह्या 15 दिवसामध्ये आपण कोणतीही इच्छा किंवा नवस केला ह्या देवाला, श्रीनाथ म्हस्कोबाला, तर ती त्याच 15 दिवसांमध्ये ते पूर्ण करतात. इतकं जागृत आणि शीघ्र फलदायी असं हे ठाण आहे श्रीनाथ म्हस्कोबांचं. तर तुम्ही जर जवळ राहत असाल किंवा कुठेही राहत असाल व तुम्हाला शक्य असेल श्री क्षेत्र वीर पुणे येथे येऊन भेट देणे व ह्या जागृत देवस्थानाचं, पवित्र देवस्थानाचं, श्रीनाथ म्हस्कोबा यांचं दर्शन घेणे तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही नक्की व्हिजिट करा. पुण्यापासून साधारण 50 ते 60 किलोमीटरवरती हे श्री क्षेत्र वीर वसलेलं आहे. सासवडपासून साधारण 25 किलोमीटरवरती आहे व तुम्ही इथे येऊन तुम्ही आशीर्वाद घ्या श्रीनाथ म्हस्कोबांचा, ते नक्की तुम्हाला सगळ्या संकटातून बाहेर काढतील व तुमच्या इच्छा देखील पूर्ण करतील जर तुम्ही कोणती इच्छा त्यांना मागितली तर. तर आत्ता मी अत्यंत थोडक्यात माहिती सांगितली. तुम्ही जर प्रत्यक्ष आला तर तुम्हाला सगळी माहिती कळेल, तिथला सोहळा देखील तुम्हाला अनुभवता येईल. तर अशीच नवीन नवीन माहिती आपण InfoGod 4597 चॅनलवर जाणून घेऊयात. आजचा कंटेंट आपण एंड करूया श्री क्षेत्र वीर श्रीनाथ म्हस्कोबांवरचा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुमचा चॅनल असेल तर त्याची माहिती डिस्क्रिप्शन लिंक, तुमच्या व्हिडिओची लिंक, तुमच्या चॅनलचं नाव मला व्हिडिओमध्ये कमेंटद्वारे कळवा. मी नक्की तुमच्या चॅनलचं प्रमोशन करेल. आपण भेटूया नवीन भागामध्ये नवीन कंटेंटसह. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.